आपली मागणी किती आहे? आतापर्यंत आम्हाला 1200 कोटी रुपये पाहिजे हा जिल्हा जर व्यवस्थित चालवायचा असेल तर विविध डिपार्टमेंटला. परंतु जर काही समजा नाविन्यपूर्ण गोष्टी करायच्या असतील आणि डिजिटल आणि काही आलेल्या समस्या किंवा आपत्कालीन याचा जर विचार केला तर आपल्याला 1600 कोटी रुपये लागणार आहे. आणि मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदेमध्ये सगळ्यात सक्षम आणि सगळ्यात मोठी जर अर्थकारणाची जर कुठली जर समजा जिल्हा नियोजनची समिती असेल तर ते पुणे जिल्हा आहे. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणामध्ये घनता आहे, मोठ्या प्रमाणामध्ये चॅलेंजेस आहेत, वाहतुकीचे विषय आहेत, आरोग्याचे विषय आहेत, शिक्षणाचे विषय आहेत, आदिवासी पाड्यांचे विषय आहेत. त्यामुळे या सगळ्या विविध जर विषयांनी जर आपण विचार केला तर आपल्याला एवढा मोठा निधी जो लागतोय त्याच्यावर गोषवारा झाला तर जर हे जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते केवळ जिल्ह्याचे पालकमंत्री नसून ते अख्ख्या राज्याचे अर्थमंत्री आहे हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे म्हणतात ना की ज्याच्या हातामध्ये वाटप आहे तर त्यांचा जिल्ह्याच्या बाबतीमध्ये नियोजन करण्याची भूमिका त्यांची राहिलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आदरणीय अजितदादा या जिल्ह्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढा वर्चस्व या जिल्ह्यातल्या पालकत्वाच्या नाते त्यांना देता तेवढं ते करतील. आपण म्हटल्याप्रमाणे एक नवीन आजार जो आलेला आहे ज्याचं चॅलेंजेस आपल्या सगळ्यांसमोर आहे, तर त्याच्यामध्ये एक दोन हॉस्पिटल्स आपण या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये नियोजित केलेली आहे. जास्तीत जास्त पाणी उकळून पिलं पाहिजे आणि विशेष स्वतःने हा आजार जर झाला तर ह्या आजाराच्या बाबतीमध्ये आपल्याला जे दोन हॉस्पिटल सुचवलेले आहेत त्या दोन्ही हॉस्पिटलमध्ये सगळी जी आपल्याला असलेली ट्रीटमेंट आहे ती महाराष्ट्र शासनाने मोफत करायचा निर्णय केलेला आहे, हे मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे.
दादा, दोन नामनिर्देशित सदस्य निवडून आहेत, एक राहुल कुल आणि सुनील शेळके. शिवतारेंना डावलंय, सेनेवर कुठेतरी अन्याय होतो असं वाटतं की?
या बाबतीतल्या आता चर्चा उद्या मुख्यमंत्री पुण्यामध्ये आहेत आणि मला असं वाटतं की आपलं जे सरकार आहे महायुतीचं सरकार आहे, जिथे भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रवादीचा विचार झाला तिथे शिवसेनेचा सुद्धा विचार होणं हे आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. आणि त्या बाबतीत चर्चा उद्या होऊन त्यातला सुद्धा निर्णय 100% होईल.
सर, तुम्हाला मंत्रिपद न मिळाल्याने तुम्ही नाराज होतात आणि सीएम साहेबांना कार्यक्रमाला बोलवणार नाहीत असं देखील तुम्ही विधान केलं होतं. नेमकं काय पुढच्या काळात होणाऱ्या कार्यक्रमाला बोलवणार का सीएम साहेबांना?
नाही, मुख्यमंत्र्यांना बोलवणं असं बोलण्याची हिंमत माझ्यामध्ये कधीच नव्हती, तर माझा विषय नाही. माझा एवढंच म्हणणं होतं की ज्या महाराष्ट्राची निर्मिती सुवर्ण कलश यशवंतराव चव्हाण साहेबांनी किल्ले शिवनेरीवर आणला, त्या किल्ले शिवनेरीला आतापर्यंत म्हणजे छत्रपती शिवरायांच्या जन्माने ज्या ठिकाणी आतापर्यंत राजशिष्टाचाराने शिवजयंती साजरी होते त्या शिवनेरीला आतापर्यंत मंत्रिपदामध्ये समाविष्ट करून घेतलं गेलं नाही. शिवरायांच्या नावाने सरकार येतात, सरकारला चालवलं जातात, पण शिवरायांच्या असलेल्या जन्माच्या ठिकाणाला विसर पडतोय अशा पद्धतीची माझी धारणा होती. आणि यावेळी ते मंत्रिमंडळामध्ये मला नक्की समावेश करतील शिवनेरी किल्ले शिवनेरी जुन्नर तालुक्याला असं मला वाटलं होतं, पण त्यांनी सांगितले की थोडंसं आपण थांबा, आपल्याला न्याय मिळेल. मला असं वाटतं की सेकंड पार्टमध्ये आम्हाला न्याय मिळेल अशी माझी भावना आहे आणि त्या बाबतीमध्ये उद्याची शिवजयंती अतिशय धूमधडाक्यामध्ये उत्साहामध्ये साजरा करण्यासाठी मी महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांना आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी आपल्याला विनम्रपणे आवाहन करतो की पालक आमदार या नात्याने आपण सर्वांनी शिवनेरीच्या दिशेने यावं. आपल्या सर्वांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी तयार आहोत. ढोल ताशा नगारे घेऊन जेवढं होता येईल तेवढे खांद्यावर भगवा घेऊन आपण शिवभूमीमध्ये यावं. आपल्या सर्वांची सोय करून आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही रुजू आहोत, एवढंच मला सांगायचं आहे.
तुम्हाला आशा आहे का मंत्रिपद मिळेल?
तुम्ही म्हणलात की
सांगितलं, किल्ले शिवनेरी हे आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांचे जन्मस्थान आहे आणि महाराष्ट्राच्या असलेल्या मंत्रिमंडळामध्ये 75 वर्षामध्ये अजूनपर्यंत त्यांना समाविष्ट करून घेता नाही आलं. म्हणून माझी विनंती राहील महाराष्ट्र शासनाला, युती सरकारला की या ठिकाणी उद्याच्या काही दिवसांमधला जेव्हा तुम्ही आपण 2-2.5 वर्षाचा ज्यावेळेला सेकंड स्पेल घ्याल त्यावेळेला मात्र शिवनेरीचा विचार हे तिन्ही मंडळी करतील अशी माझी खात्री आहे.
सेनेवर अन्याय कशामुळे होतो?
संभाजीराजेंचे जन्मस्थान पुरंदर आहे. पुरंदरवर पण असाच अन्याय मग केला का?
प्रश्न छत्रपती शिवरायांचा आहे. छत्रपती शिवरायांची ती अख्खी पिढी आहे. जसं यशवंतराव मूळ आहेत तसा मूळ शिवनेरीचा कोण आहे तर किल्ले छत्रपती शिवाजी महाराज आहे. मग बाकी वंशावळ आहे सगळं.
सेनेवर अन्याय कशामुळे होतो? तिकीट वाटपात असेल, आता नियोजन समितीमध्ये असेल.
नाही, प्रश्न असा आहे की समन्वय राखता आला पाहिजे. अन्याय कोणी करू नये. अन्यायाची जर बीज रोपली गेली तर पुन्हा वारंवार महाराष्ट्र अस्थिर होईल राजकारणामध्ये. तो अस्थिर होऊ नये याची काळजी सर्वच पक्षांनी आणि पक्ष नेत्यांनी घ्यावी अशी माझी त्या ठिकाणी भूमिका आहे.
ओके.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.